ते मुंबईमध्ये मध्य रेल्वेच्या वाहतुकीचा खोळंबा बघायला मिळतोय. कर्जतहून मुंबईकडे जाणारी लोकल सेवा ही तासभर उशिरानं सुरू आहे. गोरखपूर एक्सप्रेसला लागलेल्या आगीमुळे मध्य रेल्वेचा खोळंबा झालेला आहे. बदलापूर ते अंबरनाथ रेल्वे स्टेशनवरती प्रवाशांची मोठी गर्दी आपल्याला बघायला मिळते. ऐन गर्दीच्या वेळी मुंबईकर चाकरमान्यांचे हाल होताना दिसत आहेत. तर मध्य रेल्वेच्या वाहतुकीचा खोळंबा बघायला मिळतोय. वाहतूक सध्या उशिरानं सुरू आहे. कर्जतहून मुंबईकडे जाणारी लोकल सेवा ही प्रभावित झालेली आहे. तासभर उशिरानं लोकल सेवा सुरू आहे अशा स्वरूपाची माहिती समोर येते आहे. ठाकुर्ली स्टेशनजवळ गोरखपूर एक्सप्रेसला आग लागली आणि त्यानंतर मध्य रेल्वेच्या वाहतुकीवरती परिणाम झालेला आहे. दोन दृश्य आपण बघतोय. मध्य रेल्वेचा खोळंबा झालेला आहे. ठाकुर्लीमधली दृश्य आपण बघतोय. गोरखपूर एक्सप्रेसला या ठिकाणी आग लागली आणि त्यामुळे मध्य रेल्वेच्या वाहतुकीवरती परिणाम झालेला आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी स्वप्नील पाटील सध्या आपल्या सोबत आहेत. स्वप्नील, मध्य रेल्वेच्या वाहतुकीवरती सध्या नेमका काय परिणाम दिसतोय, कुठून कुठे जाणारी वाहतूक ही प्रभावित आहे आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे ठाकुर्ली जवळ जी आग लागलेली एक्सप्रेसला त्यामध्ये काय अपडेट समोर येते?
नक्की गुरु, सकाळी साडेसहाच्या सुमारास कल्याण डोंबिवली दरम्यान ठाकूर स्टेशनच्या इथं गोरखपूर सुपरफास्ट एक्सप्रेसच्या ब्रेक लायनरला आग लागल्यामुळं रेल्वे मध्य रेल्वे सेवेला याचा फटका बसला आहे. त्यामुळे मध्य रेल्वेची सेवा जी आहे अर्धा तासा उशिराने धावत आहे. आणि तसंच तुम्ही बघत असाल तर बदलापूरच्या रेल्वे स्थानकावर प्रवासीची गर्दी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. त्यामुळं आठवड्याचा पहिला दिवस चाकरमान्यांचा असल्यामुळे चाकरमान्यांचे या मोठ्या प्रकारे हाल झालेले आपल्याला बघू दिसत आहे. गो
अर्थात पण ज्या जी घटना आपण बघत होतो ठाकुर्ली जवळची ती त्याबद्दलची काय अपडेट आहे? ती आग नियंत्रणात आलेली आहे का? तिथनं आता कशा पद्धतीनं सगळी सेवा पूर्ववत करण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत?
ती जी आग लागली ती तिला रेल्वे प्रशासनाकडनं लवकरात लवकर तिला बुजवण्यात आली आणि त्या गोरखपूर एक्सप्रेसला पुढे रवाना करण्यात आलंय. मात्र त्याचा मध्य रेल्वेला मोठा फटका बसलेला आहे. त्यामुळं रेल्वे सेवा जी आहे अर्धा तास उशिराने धावत आहे.
धन्यवाद स्वप्नील या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर आठवड्याचा हा पहिलाच दिवस आणि अगदी कामाला जाण्याच्या वेळेमध्ये मुंबईकर प्रवाशांचे हाल होत आहेत. प्रामुख्यानं अर्थातच मध्य रेल्वेने प्रवास करणाऱ्या मुंबईकरांचे हाल होत आहेत. मध्य रेल्वेचा खोळंबा आज आपल्याला बघायला मिळतो आहे. मोठ्या संख्येनं बदलापूर स्टेशनवरची गर्दी आपण बघतो आहोत. स्टेशनवरती ट्रेन सध्या अर्धा तास उशिरानं धावतात अशा स्वरूपाची माहिती समोर येते. गोरखपूर एक्सप्रेसला आग लागलेली होती ठाकुर्ली स्टेशनवरती आणि त्याचा परिणाम आता एकूणच मध्य रेल्वेच्या सेवेवरती होताना आपल्याला बघायला मिळतो आहे.